అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆర్తత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ.
आयुष्यातलं जर समाधान काही असेल तर एखादी महिला आज तिच्या हातात जो कागद पडेल तो कागद रेशन कार्ड तिला जर समजा दोन किलो धान्य जर वेळेवर पोहोचलं तर तिच्या घरामध्ये जर एखाद्या लाभ पोहोचला तर लाभ पोहोचवण्याचं माध्यम तुम्ही आपण होऊ शकलो, हे प्रशासनाची आणि शासनाची ताकद आहे आणि ते पुण्याचं काम आपल्या हातून होतंय. इथली जलजीवन मिशन असतील, मांदुर्णेचा साकूरफाटा पिलखोड हा रस्ता असेल, ग्रामपंचायतचं कार्यालय असेल, ही सगळी कामं हा साकूर मांदुर्णेचा पंधरा दिवसात मी तुम्हाला पूर्ण करून देतो. डांबराचा लेअर, तुम्ही कामाची चिंताच करू नका. तुम्हाला कधीही तुमच्याकडे कोणी आलं तर एकच सांगायचं, आम्ही एक कामले माणूस ठेवले, तो सगळा आमना कामे करत, तुम्ही फक्त माझ्याकडे पाठवा. तुम्ही जो माणूस कामाला ठेवला आहे तो तुमचे सगळे कामं मार्गी लावण्यासाठी तिथं कार्यालयात आमचे सगळे सहकारी आहेत, तो मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न असेल. त्यांच्या पुढच्या पिढींना ते कामात जातीचा दाखला जर आला तर एखाद्या रिझर्वेशन मध्ये त्यांना फायदा झाला तर कधीतरी त्यांना आठवण येईल की एक माणूस असा येडा माणूस गावोगाव फिरायचा आणि त्याने आम्हाला हातात कागद दिले आणि त्याचा फायदा माझ्या पोरांना झाला.
తల తెంచక మానదులేరా ఈ చైతన్యం.